नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. कुठला आहे कांदा? मीठ सागरे. अठ्ठावीसशे रुपये गेलाय माल. सुपर क्वालिटी माल आहे. अठ्ठावीसशे रुपये गेलाय माल, बघू शकता अठ्ठावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? सत्तावीस साठ. कुठला आहे कांदा? महाजनपूर. सत्तावीसशे साठ रुपये गेलाय माल, सत्तावीसशे साठ रुपये. काय भाव गेला दादा? साडे सत्तावीसशे. कुठला आहे कांदा? बागलवाडी. साडे सत्तावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता साडे सत्तावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? निमगाव सिन्नर. सव्वीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता सव्वीसशे रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? काय भाव गेला? सव्वीसशे रुपये. सव्वीसशे. कुठला आहे कांदा? हिवरगाव. सव्वीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो सव्वीसशे रुपये. काय भाव गेला काका?
एकशे पंचावन्न.
सव्वीस पंचावन्न. कुठला आहे कांदा?
पुतळेवाडी.
पुतळेवाडी. सव्वीसशे पंचावन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकतो सव्वीसशे पंचावन्न रुपये. काय भाव गेला दादा? सत्तावीसशे सत्तावीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? मीठसागर. सत्तावीसशे एक्कावन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकतो सत्तावीसशे एक्कावन्न रुपये. काय भाव गेला काका? सत्तावीस. कुठला आहे कांदा? गुळवंच. साडे सत्तावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो साडे सत्तावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
तेराशे आपलं सव्वीसशे सत्तर.
सव्वीस सत्तर. कुठला आहे कांदा? तळेगाव ठीक आहे. सव्वीसशे सत्तर रुपये गेलाय माल. माल बघू शकता सव्वीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? निमगाव. सव्वीसशे रुपये गेलाय माल मीडियम साईज मध्ये सव्वीसशे रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीसशे. सव्वीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता सव्वीसशे रुपये. काय भाव गेला दादा? दादा काय भाव गेला? सव्वीस अकरा. कुठला आहे कांदा? शहा. सव्वीसशे अकरा रुपये गेलाय माल. माल बघू शकता सव्वीसशे अकरा रुपये. काय भाव गेला दादा?
सव्वीस बेचाळीस. कुठला आहे कांदा? पुतळेवाडी. सव्वीसशे बेचाळीस रुपये गेलाय. माल बघू शकता, सव्वीसशे बेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीस पंच्याहत्तर. सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये गेलाय माल. माल बघू शकता, सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीस अकरा. कुठला आहे कांदा? भेंडाळी. सव्वीसशे अकरा रुपये गेलाय माल.
तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारा पंधरा चोवीस सोळा चोवीसशे सोळा रुपया सोळा रुपये सतरा रुपये.
सव्वीसशे अकरा रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला दादा? काय भाव गेला? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. सव्वीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, सव्वीसशे रुपये. काय भाव गेला दादा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. सव्वीसशे रुपये गेलाय. माल बघू शकतो, सव्वीसशे रुपये. काय भाव गेला दादा? चोवीसशे. कुठला आहे कांदा? बागलवाडी. चोवीसशे रुपये गेलाय माल, मीडियम साईज मध्ये चोवीसशे रुपये. काय भाव गेला? सव्वीस वीस. कुठला आहे कांदा? उन्हाळे का? सव्वीसशे वीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, सव्वीसशे वीस रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकवीस. चोवीसशे. कुठला आहे कांदा? रामपूर. चोवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे रुपये, मीडियम साईज मध्ये चोवीसशे रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस नव्वद. कुठला आहे कांदा? भेंडाळी. चोवीसशे नव्वद रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये चोवीसशे नव्वद रुपये. काय भाव गेला काका?
चोवीसशे चोवीसशे नव्वद जाईल.
चोवीस नव्वद. कुठला आहे कांदा? गाव कुठलं आहे?
भेंडाळी.
भेंडाळी. चोवीसशे नव्वद रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे नव्वद रुपये. काय भाव गेला आता? पंचवीस अडुसष्ट. कुठला आहे कांदा? महाजनपूर. पंचवीसशे अडुसष्ट रुपये गेलाय माल. मीडियम साईज मध्ये पंचवीसशे अडुसष्ट रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस बावन्न. चोवीसशे बावन्न रुपये गेलाय माल. चोवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कांदा कुठले? भुसे. चोवीसशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस बारा. कुठला आहे कांदा? वडजे. चोवीसशे बारा रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे बारा रुपये. काय भाव गेला दादा? चोवीस चौतीस. कुठला आहे कांदा? माळसाकूर. चोवीसशे चौतीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, मीडियम साईज मध्ये चोवीसशे चौतीस रुपये.
काय भाव गेला काका?
चोवीस अडुसष्ट.
चोवीस अडुसष्ट. कुठला आहे कांदा?
आणि वडजिराची.
वडजिरे.
हो.
चोवीस अठ्ठेचाळीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे अठ्ठेचाळीस रुपये.
बरोबर जे आहे.
काय भाव गेला आता? तेवीस एकसष्ट. कुठला आहे कांदा? भेंडाळी. तेवीसशे एकसष्ट रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे एकसष्ट रुपये. काय भाव गेला? तेवीसशे. कुठला कांदा? निमगाव. तेवीसशे रुपये गेलाय मीडियम साईज गोल्ड. तेवीसशे रुपये गेलाय. काय भाव गेला आता? चोवीस पन्नास. कुठला आहे कांदा? पंचावन्न. चोवीसशे पन्नास रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, चोवीसशे पंचावन्न रुपये. काय भाव गेला? तेवीसशे. तेवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, मीडियम साईज मध्ये तेवीसशे रुपये. काय भाव गेला आता? काय भाव गेला? चोवीसशे. कुठला आहे कांदा? पुतळेवाडी. चोवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, चोवीसशे रुपये. काय भाव गेला आता? चोवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? रामपूर. चोवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, चोवीसशे एक्कावन्न रुपये. काय भाव गेला आता? तेवीस सहासष्ट. तेवीसशे सहासष्ट रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, तेवीसशे सहासष्ट रुपये. काय भाव गेला? तेवीस अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा? निमगाव. तेवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय. माल बघू शकतो, तेवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
साडे बावीसशे.
साडे बावीस. साडे बावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, साडे बावीसशे रुपये. काय भाव गेला काका?
बावीसशे.
बावीसशे. कुठला आहे कांदा? पिंपरी. बावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, बावीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
किती एकोणऐंशी.
एकोणावीसशे. एकोणावीसशे रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्ट आहे, एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला दादा? एकवीसशे. कुठला आहे कांदा? पुतळेवाडी. एकवीसशे रुपये गेलाय माल, मीडियम साईज मध्ये एकवीसशे रुपये. दादा काय भाव गेला? काय भाव गेला? बावीस बावन्न. कुठला आहे कांदा? बावीसशे बावन्न रुपये गेलाय माल, मीडियम साईज मध्ये बावीसशे बावन्न रुपये.
सांग काय भाव काय भाव गेले सांग.
काय भाव गेला दादा?
गेले दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा?
तेवीसशे.
तेवीसशे.
हा, खडांगळी.
कुठला आहे कांदा? खडांगळी. तेवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे रुपये. तुम्ही काय विकायला आले का सोबत सगळे?
हा मग हा ट्रॅक्टर आमचे काही.
एवढे जण तुमचे बी
हा
तेवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, तेवीसशे. कोण
दरवर्षी दहा दहा बिघे तांबाटे कांदे.
हा.
कोणाचे यांचे का? हा हा.
बर, काय भाव गेला आता?
एकवीसशे
हा,
एकवीसशे चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव. कुठला आहे कांदा?
कोमलवाडी.
कोमलवाडी. एकवीसशे चौऱ्याण्णव रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, एकवीसशे चौऱ्याण्णव रुपये. काय भाव गेला काका? एकवीसशे एकवीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, एकवीसशे रुपये. काय भाव गेला दादा? तेवीस सत्तर. तेवीसशे सत्तर रुपये गेलाय माल मीडियम साईज मध्ये, तेवीसशे सत्तर रुपये.
तेवीस त्र्याऐंशी.
तेवीस त्र्याऐंशी. कुठला आहे कांदा? शहा. तेवीसशे त्र्याऐंशी रुपये गेलाय माल मीडियम साईज मध्ये, तेवीसशे त्र्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा? हा, एकवीस एक्कावन्न. कुठला आहे कांदा? एकवीसशे एक्कावन्न रुपये गेलाय, मीडियम साईज गोल्ट आहे, एकवीसशे एक्कावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
बावीसशे एक रुपये.
बावीसशे एक. कुठला आहे कांदा? शहा. बावीसशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, बावीसशे एक रुपये. उन्हाळे का लाल आहे का? बावीसशे एक रुपये गेला. काय भाव गेला बाबा?
दोन हजार रुपये.
दोन हजार. कुठला आहे कांदा?
पंचाळीस.
पंचाळ्या. दोन हजार रुपये गेलाय, मीडियम साईज गोल्ट आहे. माल बघू शकतो, दोन हजार रुपये.
मी लगेच येतो थोड्या वेळात. आमचा आला बा थोडा लांब.
बाबा काय भाव गेला? काय भाव गेला?
बाबा काय भाव घ्या सांगा.
तेवीस तीस. कुठला आहे कांदा? तेवीसशे तीस रुपये गेलाय माल. माल बघू शकतो, तेवीसशे तीस रुपये. काय भाव गेला दादा?
कोणती एकोणीसशे साठ रुपये.
एकोणावीस साठ. कुठली गोल्डी? सांगवी. एकोणावीसशे साठ रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, एकोणावीसशे साठ रुपये. काय भाव गेला दादा?
दोन हजार एकतीस.
दोन हजार एकतीस. कुठली गोल्टी? गुळवंच. दोन हजार एकतीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, दोन हजार एकतीस रुपये. नमस्कार, काय भाव गेली गोल्टी?
नमस्कार. आज गेले बावीसशे.
बावीसशे.
मॅडम कांदा आहे तो.
मीडियम साईज गोल्ट आहे, बावीसशे रुपये गेलाय. काय भाव गेली गोल्टी आज? एकोणावीस ऐंशी. एकोणावीसशे ऐंशी रुपये गेली गोल्टी, एकोणावीसशे ऐंशी रुपये.
बोला.
काय भाव गेला?
एकोणीसशे.
एकोणावीस.
उलटी.
एकोणावीसशे रुपये गेली गोल्टी, एकोणावीसशे रुपये. काय भाव गेली गोल्टी?
उलटी सतराशे सतरा.
सतराशे सतरा. कुठली? सुळेवाडी. सतराशे सतरा रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, सतराशे सतरा रुपये.
काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे. कुठली गोल्टी? बागलवाडी. चौदाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? सोळाशे. कुठली गोल्टी? कोमलवाडी. सोळाशे एक रुपया गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, सोळाशे एक रुपये. काय भाव गेला दादा? सोळा अठ्ठेचाळीस. कुठली खा गोल्टी? कुठली गोल्टी? शहा. सोळाशे अठ्ठेचाळीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, सोळाशे अठ्ठेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? अठराशे. कुठली गोल्टी? माळसाखर. अठराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, अठराशे रुपये.